नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त अशी भरपूर प्रोटीनयुक्त अशी भरपूर भाज्या वापरून केलेली, इथं तुम्ही व्हेज पुलाव म्हणू शकता किंवा बिर्याणीसुद्धा म्हणू शकता, कारण मी याच्यात थोडासा मसालासुद्धा वापर करणार आहे. तर इथं तुम्ही व्हेज पुलाव म्हणू शकता. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी दावत जो बासमती तांदूळ असतो ना, तर तो घेतलेला आहे. तर तो बिर्याणीसाठी उत्तम असतो किंवा पुलावासाठी उत्तम असतो. तर तुम्ही हाच वापरून बघा, खूप छान असा भात होतो. तर इथं मी अर्धा किलो एवढं घेतलेलं आहे, पण मी संपूर्ण करणार नाही. जर का तुम्ही अर्धा किलोचं हे पॅकेट घेतले ना, तर तुमची बरोबर एक किलोची बिर्याणी तयार होते. पण इथं मी एकाच वाटीचे म्हणजेच पावशेरची एवढी बिर्याणी करणार आहे. तर त्यासाठी इथं मी आता एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये आपण हे तांदूळ आहे ते घालून घेऊया. तर इथं मी एका वाटीने बरोबर मोजून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला पाण्याचे प्रमाण पुढं करायचे आहे, त्याच्यामुळे वाटीने मोजून घ्या. स्वच्छ धुवून घेतलेला आहे तांदूळ दोन ते तीन पाण्याने. आता इथं आपल्याला पाणी घालून हा तांदूळ आहे तो चांगला अर्ध्या तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ चांगला अर्ध्या तासासाठी भिजून झालेला आहे. आता आपण हा तांदूळ आहे तो बाजूला ठेवून देऊया आणि भाज्या कुठल्या लागणार आहेत ते बघूया. तर इथं भरपूर साऱ्या भाज्या घ्यायच्या आहेत, तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. तर इथं मी शंभर ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे, एक ते दोन शिमला मिरची घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक वाटी फ्रोझन मटर घेतलेला आहे, एक छोटी वाटी फ्लावर घेतलेला आहे, स्वीटकॉर्न घेतलेला एक छोटी वाटी, एक गाजर घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर इथं तुम्हाला बीन्स कुठले अजून भाज्या घालायच्या असल्या तर तुम्ही घालू शकता. आता इथं आपण अजून दुसऱ्या खड्या मसाल्यामध्ये काय घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे दोन मोठे असे उभे कट करून, काजू घेतलेले आहेत पंधरा ते वीस, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि इथं काही खडा मसाला घेतलेला आहे, तमालपत्र तीन ते चार घेतलेले आहेत, दालचिनी, लवंग, चक्रीफूल, मसाला वेलची आणि आपल्या साध्या हिरवी वेलची दोन घेतलेले आहेत. तर एवढे हे खडे मसाले घ्यायचे आहे. जास्त पण आपल्याला तिखट अशी स्पायसी बनवायची नाही बिर्याणी किंवा पुलाव, तर त्यासाठी मसाल्याचे प्रमाण परफेक्ट घ्या. इथं आता कढई मोठे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण तेल दोन पळी घातलेलं आहे. तर तेल गरम झालं की एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे आणि जे आपण खडा मसाला घेतलेले आहेत ते पण घालायचे आहेत. तर इथं आपण कढईमध्ये हा पुलाव बनवणार आहे, तर त्याच्यामुळे इथं मी मोठी अशी कढई घेतलेली आहे. कुकरमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण इथं मी कढईमध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कढईमध्ये बनवल्यामुळे पाण्याचे प्रमाण परफेक्ट इथं समजते. आता इथं आपले जे खडे मसाले आहेत छान असे परतून झालेले आहेत, मस्त त्याचा सुगंध दरवळत आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जे कांदे कट करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी उभा कांदा कट करून घेतलेला आहे, तुम्ही इथं बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता. आणि अजून तुम्हाला जास्त तिखट अशी बिर्याणी बनवायची असेल ना, तर तुम्ही इथं हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा घालू शकता दोन ते तीन. तर इथं मी तिखट नाही बनवणार, त्याच्यामुळे इथं मी मिरचीचा वापर केलेला नाही. आता इथं जो कांदा आहे तो छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपवायचा नाही किंवा जास्त पण असा कमी पण कच्चा ठेवायचा नाही. तर छान असा तांबूस रंगापर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण जी आलं लसूण पेस्ट घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कांदा भाजायच्या आधी आलं लसूण पेस्ट घालू नका, नाहीतर कांदा भाजेपर्यंत आपली आलं लसूण पेस्ट आहे ती करपू शकते, निम्मीच कडेला लागू शकते. त्याच्यामुळे जेव्हा कांदा भाजून होईल ना त्याच वेळेस आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्याचा वास पण खूप छान असा राहतो. आता इथं जे काजू आहेत त्याचे मी अशा प्रकारच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं आधी तळूनसुद्धा काजू घेऊ शकता, पण आता इथं ह्या वेळेस कांद्यासोबत घातल्या तरी तळून होत्यात. इथं तुम्हाला अजून बदाम मनुके असे घालायचे असेल ना तर तुम्ही घालू शकता, पण इथं मी फक्त काजूचा वापर केलेला आहे. आता इथं चांगले दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला काजू पण छान असे कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. काजू चांगले परतून झाले की आपण आता ज्या भाज्या घेतल्या आहेत ना तर त्या संपूर्ण घालून घेऊया. तर इथं मी स्वच्छ धुवून एकत्रच भाज्या केल्या आणि स्वच्छ धुवून अशा घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही वेगळा भात शिजवू शकता आणि मग नंतर भाज्या थोड्याशा फ्राय करून घालू शकता, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीनं हा पुलाव बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने हा पुलाव बनत आहे. तर इथं सगळ्या संपूर्ण भाज्या आहेत ना मी धुवून घेतलेल्या आहेत. फक्त ह्याच्यामध्ये मी पनीर ॲड केलेला नाही, कारण की आपण इथं भाज्या आहेत ना थोड्याशा फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे पनीर आधी घालायचं नाही, नाहीतर पनीर एकदम असं त्याचे तुकडे होतील. त्याच्यामुळे फक्त ज्या भाज्या घेतल्या आहेत ना त्या संपूर्ण आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता इथं तुम्ही भाज्यांची क्वांटिटी कमीसुद्धा करू शकता, वाढवूसुद्धा शकता, पण इथं मी परफेक्ट प्रमाण इथं एका वाटीसाठी हे भाज्या सांगितलेल्या आहेत. जास्त पण होत नाहीत किंवा कमी पण होत नाहीत. आता भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. परतण्यासाठी त्याला आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. तर ह्या स्टेजला मीठ घातलं ना तर भाज्यांना सुद्धा छान असं मीठ लागतं. ज्यावेळेस आपण आपला पुलाव तयार होतो ना त्यावेळेस मग भाज्यांना सुद्धा छान असं मीठ लागतं. त्याच्यामुळे भाज्या शिजवताना थोडंसं मीठ घाला, मग छान शिजतात.
जय श्रीराम.
आता इथं छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. आता पाच मिनटं मी झाकून ठेवल्या होत्या. आता ह्याच्यातच आपल्याला जे पनीर आहे ते घालायचं आहे. तर पनीर परफेक्ट आहे. तुम्हाला इथं तळून घ्यायचं असेल ना तर तुम्ही तळून घेऊ शकता, पण मी तसंच टाकलेलं आहे पनीर. आता इथं आपल्याला चांगले पाच ते सहा मिनिटांसाठी परत एकदा छान असं ह्या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झाले की आपण जो तांदूळ घेतला होता तो घ्यायचा आहे. तर त्याच्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथं आज असा तांदूळ आहे तो आपल्याला संपूर्ण आता या भाज्यांमध्ये घालून घ्यायचा आहे.
तर इथं जवळजवळ आपला हा ता भात आहे तो अर्धा किलोपेक्षा जास्त होतो. जर का तुम्ही अर्धा किलो तांदूळ घेतले तर तुमचा एक किलोचा एवढा पुलाव तयार होतो. तर एक किलो पुलाव आहे तो दहा लोकांसाठी पुरेसा होतो. जर का तुम्हाला असं काही कार्यक्रम वगैरे असेल ना तर करायच्या वेळेस तुम्ही दहा लोकांसाठी एवढं हे पुलाव बनवू शकता. आता इथं छान असा आपला तांदूळ आहे तो भाज्यांमध्ये छान असं दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. आता इथं मी एक वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे हा तर प्रश्न पडतोच. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. जर का तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल ना तर तुम्ही इथं दीड वाटी पाणी घेऊ शकता. जर का तुम्हाला आता इथं मी मसाला घातलेला आहे, जर तुम्हाला असा प्लेन पुलाव पाहिजे असेल ना तर तुम्ही मसाला घातला नाही तरी चालेल, पण इथं मी थोडासा मसाला घातलेला आहे. तर इथं मी बिर्याणीचाच मसाला घातलेला आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं काही तिखट वगैरे होणार नाही, फक्त टेस्टसाठी इथं मी हा मसाला घातलेला आहे. आता चांगलं दोन मिनिटांसाठी आपल्याला मसाला भाज्यांमध्ये परतून घ्यायचा आहे. इथं ज्यावेळेस आपला तांदूळ भाज्या वगैरे आपण संपूर्ण घालतो ना, एकदम शेवटीला आपल्याला हा मसाला घालायचा आहे, जेणेकरून छान असा सुगंध त्याचा तसाच राहतो. आता इथं मी दोन वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, जास्त पाणी होणार नाही किंवा कमी पण पडणार नाही. व्यवस्थित तुमचा जो तांदूळ आहे तो छान असा सुटसुटीत होणार आहे, भात आहे तो. तर त्याच्यामुळे इथं तेवढंच प्रमाण ठेवायचे आहे. आता पाणी घातल्यावर फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅस करून आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर इथं त्याच्या आधी मी एक तुम्हाला टिप सांगत आहे, जे की आपला जो भात आहे पुलाव आहे तो छान असा सुटसुटीत होण्यासाठी एक मी इथं तुम्हाला टिप सांगत आहे आणि टेस्ट पण खूप छान अशी लागते. त्यासाठी इथं मी एक ते दोन टेबलस्पून एवढं साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. तर साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे काय होतं, आपला भात तर छान लागतोच पण एकदम सुटसुटीत होण्यासुद्धा मदत होते. आता इथं आपला पुलाव आहे तो आता त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅस करून झाकून ठेवून छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपला जो पुलाव आहे तो तयार झालेला आहे. तर मस्त असा झालेला आहे, तर एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. तर इथं जवळजवळ पाच ते दहा मिनिटं फक्त लागतात आपला ता भात आहे तो शिजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही, कारण जो तांदूळ असतो तो आपण भिजवायला ठेवलेला असतो, त्याच्यामुळे लगेचच आपला हा पुलाव आहे तो तयार होतो. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे. जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही, एकदम हेल्दी अशात आपला इथं पुलाव तयार झालेला आहे. मस्त भरपूर अशा भाज्या घालून. तर इथं तुम्हाला दाखवते बघा, एकदम सुटसुटीत झालेला आहे. भाताचं शीत ना शीत असं मोकळं मोकळं झालेलं आहे.
तर चला आता आपण हा जो पुलाव आहे तो आता गॅस बंद करून खाली उतरून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.